नमस्कार. अर्णव आणि ईश्वरी त्या समुद्रातून त्या जहाजामधून खाली उतरतात आणि ते रस्ता शोधत असतात. शोधत शोधत ते एका जंगलात येतात. आता त्यांना रस्ता काही सापडत नसतो. तेव्हा अर्णव हा ईश्वरीला म्हणतो, तू जेव्हापासून माझ्या आयुष्यात आली आहेस ना तेव्हापासून सगळं माझं वाईटच घडतंय. तुझ्यामुळे सगळं आता विस्कटत चाललं आहे, सगळं बॅडलक झालं आहे माझं. तेव्हा लगेच ईश्वरी ही बघतच राहते. आता अर्णव हा ईश्वरीवर ओरडत असतो. तेव्हा आता अर्णवला मारण्यासाठी तिथे राकेश हा तोंडावर मास्क लावून आलेला असतो आणि तो मागून अर्णवच्या डोक्यात मोठा दांडा घालतो. तेव्हा अर्णव जोरात ओरडतो आणि खालीच कोसळतो, तो बेशुद्धच पडतो. आता राकेश हा ईश्वरीकडे जातो, तिला खाली पाडतो आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो. आता ईश्वरी खूपच घाबरलेली असते, ती वाचवा वाचवा असं ओरडत असते, सोडा सोड मला सोड मला असं म्हणत असते. पण इथे अर्णव तर बेशुद्ध पडलेला असतो. आता ईश्वरी जोरजोरात ओरडत असते, सर सर वाचवा मला, सर सर या. तेवढ्यात अर्णवला शुद्ध येते. अर्णव येतो आणि मागून राकेशची गचंडीच पकडतो आणि त्याला चांगलाच तूड तूड तुडवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली असं करण्याची, कोण आहेस कोण तू? म्हणून अर्णव हा राकेशच्या तोंडावरचा मास्क काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण राकेश हा तसं होऊ देत नसतो. शेवटी अर्णव आणि राकेशमध्ये झटापट होते आणि त्या झटापटीत अर्णव राकेशचा मास्क खालती करतो आणि मास्क खालती करताच बघतात तर काय, समोर राकेश असतो. आता ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी म्हणते, राकेशजी तुम्ही? आणि ईश्वरी पुढे येऊन राकेशच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली असं करण्याची, मला वाटलंच नव्हतं तुम्ही एवढे खालच्या पातळीवर जाल. आता मात्र अर्णवला देखील धक्का बसतो, कारण तो अर्णवच्या बहिणीचा नवरा असतो. अर्णव म्हणतो, जिजू तुम्ही तुम्ही? आणि आता मात्र अर्णवला धक्का बसतो. अर्णव त्याला चांगलाच परत चोप चोप चोपतो आणि म्हणतो, नाही तुम्हाला आता ना मी सोडणार नाही, तुम्ही माझ्या ताईला फसवलं आहेत आणि हे काय घाणेरडं काम करताय, तुम्हाला आता पोलिसांच्या ताब्यातच मी देतो. आता राकेश घाबरतो. राकेश लगेच अर्णवचे पाय पकडतो आणि म्हणतो, प्लीज अर्णव असं करू नकोस, माझं चुकलं प्लीज. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, नाही नाही, तुम्ही एवढे घाणेरडे विचाराचे आहात हे ताईला आजीला सगळ्यांना कळलंच पाहिजे, तुम्ही किती घाणेरडा माणूस आहात ते. अर्णव राकेशची गचंडी पकडतो आणि त्याला फरफटत घरी घेऊन येतो. आता राकेशला असं बघून अंजलीला आणि आजीला मोठा धक्काच बसतो. अंजली म्हणते, चिंटू काय करतोयस तू हे? तेव्हा अर्णव म्हणतो, माहीत आहे का या माणसाने काय केलं आहे? या माणसाने ना ईश्वरीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. ते ऐकून अंजली आणि आजीला मोठा धक्काच बसतो. अंजली तर पुढे येते आणि सनसनीत राकेशच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तू म्हणजे अर्णव आणि ईश्वरीला तू किडनॅप केलं होतंस तर. आजी पण खूप राग येतो. आजी देखील त्यांचं थोबाड फोडते आणि म्हणते, लाज नाही वाटली असं करायला? अर्णव आत्ताच्या आत्ता या माणसाला पोलिसांच्या ताब्यात दे, हा आपल्या अंजलीला फसवतोय आणि ईश्वरीवर त्याने आता अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, याला शिक्षा झालीच पाहिजे अर्णव. अर्णव म्हणतो, हो आजी, मी आत्ताच पोलिसांना फोन करतो. आता राकेश खूप घाबरलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.